श्रीमहालक्ष्मीमंदिर सारसबागच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दसऱ्याला श्री महालक्ष्मी देवीला 16 किलो सोन्याची साडी परिधान करण्यात आली आहे. ही सोन्याची साडी दक्षिण भारतातील कारागिरांनी साकारली होती. मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून देवीला ही साडी परिधान करण्याची परंपरा आहे. श्रीमहालक्ष्मीमंदिर सारसबाग श्री बन्सीलाल रामनाथ अग्रवाल धार्मिक व सांस्कृतिक ट्रस्टतर्फे वर्षातून दोनदा ही साडी नेसवली जाते. पुरातन काळापासून दसऱ्याच्या दिवशी सोने लुटण्याची परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार सोन्याच्या साडीत श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन भाविकांना व्हावे याकरिता दसरा आणि LaxmiPoojan आच्या दिवशी ही साडी देवीला नेसविण्यात येते. सुमारे 6 महिने ही साडी तयार करण्याचे काम सुरू होते. देवीला एका भक्ताने ही साडी अर्पण केली आहे. ही साडी तब्बल 16 किलो वजनाची आहे. आकर्षक नक्षीकाम करून ही सोन्याची साडी साकारण्यात आली आहे. त्यामुळे श्री महालक्ष्मी देवीचे हे सुवर्ण वस्त्रातील रूप पाहण्याकरिता देवी भक्तांकडून दरवर्षी गर्दी केली जाते.